नगर परिषद कार्यालय जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा याद्वारे जळगाव जामोद नगर परिषद क्षेत्रातील नागरिकांना व पर्यटकांना सूचित करण्यात येते की जळगाव जामोद नगर परिषद ही माझी वसुंधरा 5.0 व स्वच्छ सर्वेक्षण 2024 स्पर्धेमध्ये सहभागी आहे. कचरा व्यवस्थापनाबाबत सूचना. ओला कचरा सुका कचरा वेगळा गोळा करा. आपल्याकडे येणाऱ्या घंटागाडीमध्ये ओला कचरा आणि सुका कचरा वर्गीकरण करून घ्या. प्लास्टिकचा वापर टाळा. कापडी पिशव्यांचा वापर करा. बांधकाम व रोड बाबत सूचना. जळगाव जामोद शहरातील सर्व नागरिकांनी जुनी इमारत पाडल्यावर दगड, विटा, वाळू हे रस्त्यावर किंवा इतरत्र न टाकता त्याची विल्हेवाट लावणे आवश्यक आहे. अन्यथा C&D Waste Rule 2016 नुसार दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल. निकामी असलेले बांधकाम मटेरियल हे नगर परिषदेकडे रीतसर अर्ज करून नगर परिषद मार्फत C&D Waste जमा करण्यात येईल याची नोंद घ्यावी. आदेशावरून मुख्य अधिकारी नगर परिषद जळगाव जामोद.